काळ्याबाजारांचा काळ बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण चार. एकामागून दुसरे संकट. पण आनंदरावांच्या चर्येवर हास्य किंवा स्नेहभाव नव्हता. ते मोठ्या तोऱ्यातच आत आले. त्यांच्याबरोबर त्यांचे साध्या वेशातील दोन मदतनीस होते. आनंदरावांनी कपाळावर आठ्या चढवूनच झुंजारकडे पाहिले. नंतर त्यांनी आजूबाजूवरून नजर फिरवली. शेवटी त्यांची नजर बैठकीच्या उघड्या दाराकडे वळली व तेथल्या जमिनीवर काही पडले आहे हे पाहताच लोखंडी सापळा सावध सापडून बंद व्हावा त्याप्रमाणे त्यांचे तोंड घट्ट मिटले गेले. याला येथेच पकडून ठेवा. त्यांनी मदतनीसांना हुकूम सोडला व ते बैठकीच्या खोलीत गेले. आनंदराव दोन तीन मिनिटांतच बाहेरच्या दिवाणखान्यात परतले तेव्हा ते कित्येक वर्षांनी वयस्क दिसू लागले होते. त्यांनी आपल्या मदतनीसांना विचारले, तुम्ही याची झडती घेतली? होय साहेब, आम्हाला कोणत्याही प्रकारचे शस्त्र सापडले नाही, एकाने उत्तर दिले. तू बाहेर जाऊन फोन कर आणि आपली माणसे बोलाव. येथील फोनचा उपयोग करू नको, आनंदराव त्यांना उत्तर देणाऱ्याला म्हणाले. आणि तू वरच्या मजल्यावर जाऊन बाकीच्या खोल्या पहा, पण कोणत्याही वस्तूला स्पर्श करू नकोस. ती दोन माणसे आपापल्या कामाला निघून गेली आणि झुंजारने आपल्या कपड्यांवरून हात फिरवून ते सारखे केले. तपासणी करणाऱ्यांनी त्याच्या कपड्यांच्या इस्त्रीकडे संपूर्ण दुर्लक्ष केले होते. तो अगदी बेदरकार आणि प्रसन्न दिसत होता. जणू काय आपणावर कोणता गंभीर आरोप करण्यात येणार आहे हे त्याच्या ध्यानीमनीही नव्हते. ते काम अगदी व्यवस्थित करण्यात आले आहे, खरे ना? त्याने विचारले. आनंदरावांनी त्याच्याकडे टक लावून पाहिले. त्याच्या नजरेत दुःखाची छटा होती. ते म्हणाले, मी स्वतः ते पाहिले नसते तर माझा विश्वासही बसला नसता. झुंजार, तू तसे का केलेस? झुंजारने आपल्या भुवया वर चढवल्या. त्याला धक्का बसला होता. तो म्हणाला, आनंदराव, हे कृत्य मी केले असे तुम्हाला खरोखरच वाटते काय? तुला मी अगदी मनःपूर्वक सांगतो की जेव्हा आम्हाला ही बातमी समजली बातमी मिळाली तेव्हा ती खोटी ठरावी अशी मला आशा वाटत होती, आनंदराव म्हणाले. पण एखाद्या दिवशी तुझ्या हातून असली चूक होईल असेही मला वाटत होते. पण यापूर्वीही अनेकांनी माझ्यावर खुनाचा आरोप ठेवण्याचा प्रयत्न केला होता हे तुम्हालाही माहीत आहेच, झुंजार म्हणाला. पण तुझ्या विरुद्ध इतका भरगच्च पुरावा मी कधी पाहिला नव्हता.
झुंजारने सिगारेटची राख झटकली आणि तो सहज स्वरात म्हणाला, तुम्हाला कुणीतरी माहिती दिली, पण ती कशी दिली? टेलिफोनवरून? आनंदराव नाखुशीनेच म्हणाले. टेलिफोन करणारी स्त्री होती की पुरुष? पुरुष होता, ते म्हणाले. त्याचे नाव आणि पत्ता? झुंजारने विचारले. मला माहीत नाही, दीर्घ उसासा सोडीत आनंदराव म्हणाले. तुम्ही स्वतः त्या माणसाबरोबर बोलला काय? होय, त्याने माझीच चौकशी केली होती. का करावी? झुंजारने विचारले. लोक कधीकधी माझी चौकशी करतातच. शिवाय तुझ्या भानगडीकडे लक्ष पुरविण्याचे काम खात्याने माझ्यावर सोपविले आहे, ही गोष्ट जगजाहीर आहे. प्रसिद्धी ही मोठी आश्चर्यकारक चीज आहे, झुंजार म्हणाला. मी या गौरीशंकराच्या घरावरून जात असताना मला या घरात चोरून प्रवेश करणारा एक माणूस दिसला. तो माझ्याप्रमाणेच दिसणारा होता. मी लागलीच त्याच्याकडे लक्ष दिले नाही. मोटार दूर उभी करून मी परतलो तेव्हा मला घरात कुणाची तरी मारामारी जुंपल्याप्रमाणे आवाज ऐकू आला. आनंदराव फक्त अविश्वासाच्या नजरेने त्याच्याकडे पाहत होते. तुम्हाला ओळखणाऱ्या माणसांची किंमत मी कमी लेखणार नाही. ते बुद्धिमान वर्गातील असतात, कारण त्यांना या मुंबई शहरातील कोणत्याही रस्त्यावरून जात असताना ते कुणाचे घर आहे हे बरोबर माहीत असते, झुंजार काहीशा हेटाळणीच्या स्वरात म्हणाला. तरीही आनंदराव काही बोलले नाहीत आणि झुंजारच पुढे म्हणाला, आनंदराव, तुम्हाला माहिती देणाऱ्या माणसाचे डोळे मांजरापेक्षाही तीक्ष्ण असतात. ते माझ्यासारख्या माणसाला ते माझ्यासारख्या माणसाला गडद अंधकारात चुटपुटते पाहिले असतानाही ओळखतात आणि एका दृष्टिक्षेपातच मी घरात जबरदस्तीने शिरण्याचा प्रयत्न करीत आहे की घंटीचे बटण किंवा चावी शोधित आहे हे त्यांना सांगता येते. आणि त्यांना हेही माहीत असते की तशा प्रकारची माहिती कळविण्यास साऱ्या मुंबईत एकच योग्य अधिकारी आहे आणि तो म्हणजे तुम्ही. त्यामुळे वाटेत भेटणाऱ्या पहिल्या पोलिसाला माहिती देणे हे त्यांच्या स्वप्नातही येणे शक्य नसते. आनंदरावांनी आपल्या भरदार मानेत बोट खुपसून शर्टाची कॉलर सैल करण्याचा प्रयत्न केला आणि ते हट्टाने म्हणाले, तसा तू बोलण्यात मोठा चतुर आहेस, पण मी येथे आलो तेव्हा मला माहिती देण्यात आल्याप्रमाणे गौरीशंकरांचा खून झाला होता आणि तूही अद्याप येथे आहेस.
स्वाभाविकपणेच मी येथे होतो, झुंजार म्हणाला. मला त्यांना भेटायचे होते. कशासाठी? ते विजेची उपकरणे बनविणारे होते आणि त्यासाठी त्यांना इरिडियमची गरज होती. ते काळ्या बाजारातून खरेदी करीत आहेत असे मी ऐकले होते आणि मला असे वाटत होते की मला एक दोन गोष्टी सांगण्याकरिता मी त्यांचे मन वळवू शकेन. आणि त्यांनी बोलण्याचे नाकारले तेव्हा तू त्यांचा गळा आवळलास. होय, मी बरोबर एक छानदार दोरी आणली होती. ती त्यांच्या गळ्याभोवती आवळली, झुंजार थकलेल्या आवाजात म्हणाला. आणि तू दारावर तुझे नावही लिहून ठेवलेस, आनंदराव म्हणाले. झुंजारने दारावर लिहिलेली खडूची अक्षरे पाहिली आणि तो म्हणाला, आनंदराव, मी काही महान चित्रकार नाही आणि माझे हस्ताक्षर तुमच्या चांगल्या ओळखीचे आहे. खडूने लिहिलेली अक्षरे मीच लिहिली आहेत असे तुम्ही प्रामाणिकपणे सांगू शकाल काय? ते नाव कुणीतरी आपल्या थरथरत्या बोटांनी लिहिलेले आहे. आनंदरावांनी पुन्हा दारावरील मजकुराकडे पाहिले आणि ते जवळजवळ घुटमळले. त्यांच्याही मनात तसा संशय जागृत झाला होता असे त्यांची चर्या सांगत होती. शिवाय इतर गमती करीत असताना मी माझे नाव लिहून ठेवण्याचा चावटपणा करीत असलो तरी जेथे खून झाला आहे तेथे माझे नाव कोरून ठेवण्याचा मूर्खपणा माझ्या हातून कसा घडेल? तू हे अशा प्रकारचे मला पूर्वीही सांगितले आहेस, आनंदराव कपाळावर आठ्या चढवून म्हणाले. एक जबाबदार अधिकारी या नात्याने मी कोणत्याही पुराव्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. तू मला तुझी हकीकत सांग आणि आपण तेथून तपासाला सुरुवात करू. तुम्ही थोडे तरी डोके चालवा म्हणजे तुमच्याही ते लक्षात येईल. तुम्ही काही अगदीच मठ्ठ नाही, झुंजार म्हणाला. माझे गौरीशंकरांबरोबर बोलणे होऊ नये अशी कुणाची तरी इच्छा होती आणि त्यासाठी गौरीशंकर कधीच माझ्याबरोबर बोलू नये अशी त्यांनी व्यवस्था केली आणि त्याबरोबर मलाही सापळ्यात पकडण्याचा प्रयत्न केला. यावरून असे सिद्ध होते की त्यांना मी भलतेच अस्वस्थ करून सोडले असावे. तुम्ही मला आता सांगा की तुम्ही त्यांना मदत करणार आहात की हे कारस्थान हाणून पाडण्यासाठी मला मदत करणार आहात? आनंदराव अगदी बारकाईने झुंजारची चर्या न्याहाळीत होते, पण त्यांचा हट्ट कायमच होता. ते काहीतरी बोलणार तोच त्यांनी वरच्या मजल्यावर पाठविलेला त्यांचा मदतनीस जिना उतरून खाली आला होता आणि तो आणखी एका माणसाला पायऱ्या उतरण्यास मदत करीत होता. त्या माणसाला बराच त्रास झाला असावा अशी त्याची चर्या दिसत होती आणि कपड्यावरून तो त्या घरातील मुख्य नोकर असावा असे दिसत होते. एखाद्या दारुड्याला सांभाळून जिन्यावरून खाली उतरावे त्याप्रमाणे आपल्या पेशंटला हाताच्या आधाराने अगदी जपून उतरणारा आनंदरावांचा मदतनीस आनंदाने म्हणाला, साहेब, मी याला शोधून काढले. याने दार उघडताच आत येणाऱ्या माणसाने याच्या मस्तकावर फटका मारून याला बेशुद्ध केले व नंतर याचे हातपाय बांधून याला एका बाथरूममध्ये बंद केले होते. त्या माणसाला अगदी जवळ आणीपर्यंत आनंदराव थांबले होते. नंतर त्यांनी विचारले, ज्या माणसाने तुझ्या मस्तकावर फटका मारला त्याला पुन्हा पाहिलेस तर ओळखशील काय? साहेब, सांगता येणार नाही, तो नोकर म्हणाला. त्या माणसाने एकतर आपल्या कोटाची कॉलर वर चढविली होती आणि दाराबाहेर फारसा प्रकाश नव्हता. तो उंच आणि सडपातळ होता. त्याने आपल्या उजव्या दंडावर वॉर्डनचा पट्टा बांधला होता आणि घरातील प्रकाश एका खिडकीवर एका खिडकीतून बाहेर जातो असे सांगून त्याने बोट दाखविले आणि मी मान वळविताच माझ्या मस्तकावर फटका मारला. त्यानंतरचे काही मला आठवत नाही. ते या माणसाचे काम असू शकेल काय? आनंदरावांनी झुंजारकडे बोट दाखवीत विचारले. झुंजारकडे पाहताना त्या नोकराचे सुजलेले डोळे घुटमळले आणि तो म्हणाला, हेही असू शकतील, पण माझी खात्री नाही. माझ्यावर फटका मारणारा माणूस यांच्याच सारखा होता. आनंदरावाच्या चर्येवर आतापर्यंत दिसणारा संशय आणि अनिश्चितता दूर झाली आणि ते जोरात म्हणाले, झुंजार, आता तुझी हकीकत सांग. झुंजारने तोंडातील सिगरेट खाली टाकून ती बोटाने तुडविली आणि तो म्हणाला, आनंदराव, तुमची निराशा करावी लागते याचे मला वाईट वाटते. मी आज रात्री येथे येणार हे कुणालाही माहीत होते हे कुणाला तरी माहीत होते आणि माझ्याबरोबर गौरीशंकर भाऊने बोलू नये असे त्या माणसाला वाटत असल्यामुळे त्याने गौरीशंकराचे तोंड कायमचे बंद करून मला त्या खुनाच्या प्रकरणात गोवण्याचा प्रयत्न केला. खरे म्हटले तर मी या ठिकाणी पकडले जावे अशीही त्या माणसाची इच्छा नव्हती. म्हणून त्याने मला अडकविण्यासाठी दाराबाहेर आपली एक साथीदारीण उभी केली होती. तिच्या सांगण्यावरून मी तिला जेवायला नेले व नंतर ती मला संगीत ऐकविण्यासाठी तिच्या घरी नेणार होती. नंतर अर्थातच तिने तिच्या कानावर हात ठेवले असते आणि खून झाला त्यावेळी मी कुठे होतो हे मला पुराव्याने सिद्ध करता आले नसते.
तुम्ही ही हकीकत फार छान आहे. तुझी ही हकीकत फार छान आहे, आनंदराव कुत्सितपणे म्हणाले. पण पुढे सांग. तुला जे काही सांगायचे असेल ते सांगून टाक. पण बदमाशांच्या दुर्दैवाने मी त्यांच्या अपेक्षेपेक्षाही धूर्त होतो, म्हणून त्या तरुणीला गुंगारा देऊन येथे घाईघाईने परत आलो. त्यामुळे मी येथे वेळेवर येऊ शकलो. ज्याने गौरीशंकराच्या गळ्याभोवती फास आवळला तो माणूस त्याच क्षणी पाठीमागल्या दाराने पळून जाण्याचा प्रयत्न करीत होता. पण मी उघडलेल्या दाराचा त्याच्या मस्तकावर फटका बसल्यामुळे तो झोपला आणि मी त्याचे हातपाय बांधून त्याला तुमच्यासाठी ठेवले आहे. बहुधा तुम्हाला त्याच्या खिशात खडूचे काही तुकडेही सापडतील आणि बोटांना खडू लागला असेल. असे जर होते तर तू मला ते पूर्वीच का सांगितले नाहीस? आनंदरावांनी कसेबसे विचारले. तो आहे कुठे? तुम्ही मला फासावर चढविण्याच्या कल्पनेने मिटक्या मारीत होता. त्यामुळे तुमच्या आनंदाचा लागलीच भंग करू नये असे मला वाटले होते. पण मी त्याला स्वयंपाकघराजवळ टाकले होते. तेथेच तो आताही असणार. तुम्हाला त्याला पाहायचे आहे काय? ते पूर्वीच्या सर्व खोल्या ओलांडून झुंजारने जेथे आपला कैदी ठेवला होता तेथे गेले आणि झुंजारला आपले हृदय बंद पडते आहे असे वाटले. कपाळावर जखमेची निशाणी असलेला तो हडकुळा आणि दाढी वाढविणारा माणूस तेथे नव्हता. झुंजार त्या जागेकडे काही क्षण पाहतच राहिला आणि आनंदराव अधीऱ्या स्वरात म्हणाले, कुठे आहे तुझा तो माणूस? आनंदराव, यामुळे तुमची फार निराशा होईल असे मला वाटते, पण तो पण तो माणूस आत्ता येथे नाही, झुंजार म्हणाला. त्याचा कुणीतरी मित्र असावा, कारण मी त्याचे हातपाय बांधले होते, त्यामुळे तो स्वतःची सुटका करू शकणार नव्हता. पण तो येथून निघून गेला आहे हे मात्र सत्य आहे. ठीक आहे, तू जी ही लबाडी करण्याचा प्रयत्न केलास त्याबद्दल मी तुला दोष देणार नाही. पण मी मूर्ख आहे अशी समजूत करून घेण्याची तुझी ही शेवटचीच खेप आहे. पण आनंदराव, मी तुम्हाला शपथेवर सांगतो. तुला ज्या शपथा घ्यायच्या असतील त्या कोर्टात घे, आनंदराव रागाने म्हणाले. मी तुला आता येथून बाहेर काढून आता कोठडीत बंद करणार आहे. तुला जे काही बोलायचे असेल ते तू तुझ्या वकिलाबरोबर बोल.
आनंदराव, तुम्ही पुढल्या दाराने या घरात घुसलात, पण त्याचवेळी पाठीमागल्या दारावर नजर ठेवण्याची व्यवस्था केली असती. मला काही ऐकायचे नाही, आनंदराव ओरडून म्हणाले. तू शांतपणे माझ्याबरोबर येणार आहेस की मला याचा उपयोग करावा लागेल? झुंजारने अतिशय खेदाने त्यांच्या हातातील पिस्तुलाकडे पाहिले. त्याला ते सहजी त्यांच्या हातातून काढून घेता आले असते आणि पाठीमागल्या दाराने घरातून बाहेर पडताना त्याला कुणी अडवू शकले नसते. पण आनंदरावांना दुखविण्याची त्याची इच्छा नव्हती. शिवाय तेथून बाहेर पडल्यानंतर काही मिनिटांतच ते आपली नाकेबंदी करतील आणि आपल्या हालचालींवर अधिक पायबंद पडेल असेही त्याला वाटत होते. झुंजार खांदे उडवीत म्हणाला, ठीक आहे, तुम्ही मूर्खपणाचे प्रदर्शन करण्याचे ठरविलेच असेल तर मी ते न पाहिल्याची बतावणी करीन. पण जर माझा सल्ला ऐकायचा असला तर वार्ताहरांना बोलवण्याची आणि तुमच्या अद्वितीय कामगिरीची घाई करण्याची विशेष घाई करू नका. मी तुम्हाला अनेकदा मूर्ख म्हटले आहे, पण साऱ्या जगाने तुम्हाला मूर्ख म्हणून तुमची टिंगल करावी असे मला वाटत नाही. मी पैजेने सांगतो की आजच्या मध्यरात्रीपर्यंत तुम्ही मला अडकवू शकणार नाही. पण झुंजारला ती पैज जिंकता आली नव्हती, कारण निर्मलचंद्र त्या रात्री दिल्लीत नव्हते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास एका जुगलकिशोर नावाच्या माणसाने आनंदरावांची भेट घेऊन त्यांना गुप्तहेर खात्याची आपली जवळची ओळखपत्रे दाखवली. इन्स्पेक्टर, आम्ही झुंजारला तुमच्या हातून काढून घेत आहोत याबद्दल आम्हाला वाईट वाटते, जुगलकिशोर म्हणाला. पण आम्हाला याची फार गरज आहे. त्यामुळे बुचकळ्यात पडलेल्या आनंदरावांना आपण रागवावे, समाधान मानावे की चिंता करावी ते समजेना. तेव्हा ते म्हणाले, जर तुम्ही त्या माणसाचा योग्य बंदोबस्त करू शकला तर माझ्या छातीवरील अनेक वर्षांचे दडपण दूर होईल. तुम्ही त्याच्या अटकेसंबंधी काही जाहीर निवेदन केले नाही ना? नाही, अद्याप केलेले नाही. मी आता ऑफिसात येताच तेच काम हाती घेणार होतो. ते फार चांगले झाले. तुम्ही आतापर्यंत जे काही घडले ते विसरूनच जावे, हा तुम्हाला हुकूमच आहे असे तुम्ही समजा, जुगलकिशोर म्हणाला आणि त्याने झुंजारला हाताला धरून तेथून बाहेर काढले आणि टॅक्सीत बसविले. टॅक्सी सुरू होताच झुंजारने सिगारेट पेटविली आणि तो म्हणाला, फार आभारी आहे.
तुम्हाला एक संदेश देण्याचे काम माझ्यावर सोपविले आहे. जुगलकिशोर म्हणाला. हे काम चांगलेच व्हायला हवे, नाहीतर इतर कुणाची तरी मान कुऱ्हाडीखाली सापडेल असा तो संदेश आहे. काम चांगलेच होईल हे त्या संदेशाचे उत्तर आहे. झुंजार म्हणाला. आता तुम्ही मला एखाद्या केमिस्टच्या दुकानाजवळ नेऊन सोडा. मला टेलिफोन डिरेक्टरी पाहायची आहे. तुम्हाला एक संदेश देण्याचे काम माझ्यावर सोपविले आहे. जुगलकिशोर म्हणाला. हे काम चांगलेच व्हायला हवे, नाहीतर इतर कुणाची तरी मान कुऱ्हाडीखाली सापडेल असा तो संदेश आहे. काम चांगलेच होईल हे त्या संदेशाचे उत्तर आहे. झुंजार म्हणाला. आता तुम्ही मला एखाद्या केमिस्टच्या दुकानाजवळ नेऊन सोडा. मला टेलिफोन डिरेक्टरी पाहावयाची आहे. तारका चंद्रगिरीचा फोन तिच्या खऱ्या नावानेच होता हा एक योगायोगच होता. झुंजारने ती इमारत शोधून काढली. त्या इमारतीत स्वतंत्र फ्लॅट होते. त्यामुळे शेजाऱ्यापाजाऱ्यांच्या चौकस नजरेला न पडता कुणीही कुणाला भेटू शकणार होते. झुंजारने घंटीचे बटण दाबले, पण उत्तर मिळाले नाही. कारण उत्तर मिळाले नाही. काही क्षण तोच प्रयोग पुन्हा पुन्हा करण्यात घालविल्यानंतर झुंजारने जवळच्या एका छोट्या हत्याराच्या साहाय्याने एका मिनिटातच दार उघडले आणि अनोळखी पुरुषांचे मनोरंजन करण्यास तत्पर असलेल्या सुंदर तारका चंद्रगिरीच्या बैठकीच्या खोलीत प्रवेश केला. झुंजारने फक्त तीनच पावले त्या खोलीत टाकली आणि त्याबरोबर कुणीतरी अधिकारदर्शक स्वरात म्हणाले, हात वर उचल आणि ते तुझ्या मानेच्या पाठीमागे एकमेकात अडकव. झुंजार, मुळीच गडबड करू नकोस. प्रकरण चार येथे समाप्त. काळ्या बाजारांचा काळ, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.